आजचा हा क्षण माझ्यासाठी फार मौल्यवान आहे आणि भावनिकी आहे महाराजांवर प्रेम करणारा मी एक सच्चा शिवप्रेमी आहे कोल्हापूर महापालिकेचे नगरसेवक आज शिवसेनेत प्रवेश करत आहेत मी गेली वीस पंचवीस वर्ष सार्वजनिक जीवनात आणि राजकारणात सक्रिय आहे पण एकनाथ शिंदे साहेबांसारखा डॅशिंग नेता पाहिलेला नाही आमच्या कोल्हापुरात साहेब एक मन आहे खटक्यावर बोट जाग्यावर पलटी त्याचबरोबर त्याच पद्धतीनं साहेब आपलं अख्ख्या महाराष्ट्रात या ठिकाणी काम गटनेता विविध पदांवर मी काम केलं आज या ठिकाणी जे पंचवीस नगरसेवक आपल्या सोबत आहेत त्यांना महापालिकेची नस आणि न साहेब या ठिकाणी माहीत आहे साहेब हा प्रवेशाचा पहिला टप्पा आहे कोल्हापुरातील युवा वर्ग सामाजिक कार्यकर्ते आणि काही नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करणार आहेत साहेब कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतील सगळे किंग मेकर बऱ्यापैकी आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहेत शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या मनातील मुख्यमंत्री लाखो लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ त्यांच्यांच्या नेतृत्वाने आम्ही काँग्रेसमध्ये असतानाही भुरळ गाठली असे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच महाराष्ट्रातील कोट्यवधी लोकांच्या आरोग्याची जबाबदारी घेणारे ताकदीनं आणि निष्ठेने सांभाळणारे अत्यंत कार्यक्षम आरोग्यमंत्री माननीय नामदार प्रकाश आंबेडकर साहेब त्याचबरोबर ज्यांची सदैव आमचा पाठीवर हात असतो आणि ट्वेंटी फोर बाय सेवन जे नेहमी तरुणांसाठी लोकांसाठी सक्रिय असतात असे आमचे लाडके आमदार राजे क्षीरसागर साहेब माजी आमदार जयश्री जाधव वहिनी सत्यजित साहेब तसेच उपस्थित सर्व नगरसेवक उपस्थित सर्व कोल्हापूरचे सर्व साहेब आपल्यावर कार्य करणारे कार्यकर्ते आजचा हा क्षण माझ्यासाठी फार मौल्यवान आहे आणि भावनिकी आहे महाराजांवर प्रेम करणारा मी एक सच्चा शिवप्रेमी आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांवरून प्रेम करणारे आणि त्यांचे विचार आपल्या कृतीतून जपणारे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसैनिक म्हणून रुजू होतोय कोल्हापूर महापालिकेचे नगरसेवक आज शिवसेनेत प्रवेश करतायत हा आम्हा सर्वांसाठी एक आनंदाचा व अभिमानाचा क्षण आहे मी गेली वीस पंचवीस वर्ष सार्वजनिक जीवनात आणि राजकारणात सक्रिय आहे पण एकनाथ शिंदे साहेबांसारखा डॅशिंग नेता पाहिलेला नाही आमच्या कोल्हापुरात साहेब एक मन आहे खटक्यावर बोट जाग्यावर पलटी त्याचबरोबर त्याच पद्धतीनं साहेब आपलं अख्ख्या महाराष्ट्रात या ठिकाणी काम असते आणि आपल्या कामातून जा आणि धूर हा एकदम एकत्रच निघत असतो लोकसभेत महायुतीत फक्त पंधरा जा, सतरा जागा मिळाल्या होत्या पाच महिन्यात विधानसभेची निवडणूक लागली एकनाथ शिंदे साहेब आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर आघाडीचे धडाडीचे निर्णय घेतले आपण सुरू केलेली योजना असेल योजना असेल मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असेल युवकांसाठी कौशल्य विकास योजना असेल महिलांसाठी एसटी प्रवासात सवलत योजना शेतकरी कल्याण योजना याचबरोबर समाजातील सर्व घटकांसाठी आपण कल्याणकारी योजना सुरू केल्या आपण अठरा अठरा वीस वीस तास राबवत होता कोणत्याही संकट आले तरी तेथे स्वतः जातीनिशी पोचत होता आज ही कोल्हापूर शहरात जिल्ह्यामध्ये नवे अखंड महाराष्ट्रामध्ये ईशाळवाडीतील दुर्घटनेच्या गोष्ट सगळीच्या लक्षात आहे भर पावसामध्ये चिखलातून निसरड्या वाटेवरून आपण तिथे पोहचलात तेथील पीडितांची चौकशी केली तातडीने मदत केली अशा संवेदनशील मुख्यमंत्री एकच मान्य एकनाथ शिंदे पण मुख्यमंत्री झाल्यावर सर्वसामान्य आम्ही शिवसेनेत या ठिकाणी येत आहोत शिवसेनेत येण्याचे आणखी एक कारण आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे या पक्षात काम करणाऱ्या माणसाला योग्य संधी दिली जाते त्यांचा योग्य सन्मान केला जातो शिंदे साहेब हे शब्दाला जागणारे नेते आहेत आणखी एक गोष्ट मला आवर्जून सांगायची वाटते आम्ही तळागाळात काम करतो युवक युवा वर्ग मोठ्या प्रमाणावर आमच्याशी जोडला गेलेला आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या युवा नेतृत्वाशी जेव्हा तरुणांच्या मध्ये क्रेज आहे ऑपरेशन सिंदुरप अंतर्गत जगभरात जे शिष्टमंडळ गेले त्यात खासदार श्रीकांत साहेब होते अशा युवा नेतृत्वाच्या सहवास आपल्याला लाभणार आहे म्हणूनच आम्ही सर्व युवकही या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहोत साहेब गेली पन्नास वर्षे कोल्हापूर महापालिकेत मी वीस वर्षे मी महापालिकेत नगरसेवक म्हणून या ठिकाणी साहेब काम करतो स्थायी समिती सभापती गटनेता विविध पदांवर मी काम केलं आज या ठिकाणी जे पंचवीस नगरसेवक आपल्यासोबत आहेत त्यांना महापालिकेची नस आणि नस साहेब या ठिकाणी माहीत आहे सामान्य माणसाच्या मिसळणारी त्यांच्या सुखात दुखात सहभागी होणारी आणि शहराच्या प्रश्नाची जाण असणारी ही सर्व मंडळी आहे हे साहेब आम हा प्रवेशाचा पहिला टप्पा आहे कोल्हापुरातील युवा वर्ग सामाजिक कार्यकर्ते आणि काही नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करणार आहेत आपल्या मार्गदर्शनाखाली हा दुसरा टप्पा आम्ही क्षीरसागर साहेब आबिडकर साहेब नाना कदम साहेब यांच्या सर्व आम्ही एकत्रितपणे नक्कीच लवकर दुसरा टप्पा घेऊ असं आपल्याला या ठिकाणी शब्द देतो करवीर निवासिनी अंबाबाई मुळे कोल्हापूरात महाराष्ट्रातून देशभरात रेड घेतात कोल्हापुरात सी आहे चांगल्याचे शिक्षण आहे शहराला एक सांस्कृतिक वारसा आहे सदंत आहे तरीही कोल्हापूरच्या मनावर तसा विकास साहेब झालेला नाही कोल्हापुरातील रस्ते ट्रॅफिकची समस्या कचऱ्याची समस्या पंचगंगेचे प्रदूषण अंबाबाई मंदिराचा विकास सुसज्ज भागा रोजगार निर्मितीसाठी आयटी पार्क तसेच अनेक प्रश्न आहेत या प्रश्नाची सोडवणूक एकनाथ शिंदे साहेब फक्त आणि फक्त आपल्याकडूनच होऊ शकते आम्ही ज्या ज्या प्रभागाचे प्रतिनिधी करतो त्या त्या प्रभागात अनेक प्रलंबित विकासकामे आहेत ही विकासकामे करण्यासाठी आपल्याकडून गरी निधी मिळावा एवढी सर्व नगरसेवकांच्या वतीने आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो साहेब कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतील सगळे किंग मेकर बऱ्यापैकी आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे अनेक निवडणुकांचा अनुभव सगळ्यांच्या पाठीशी आहे त्यामुळे गेल्या निवडणुकीत आपल्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर महापालिकेवर भगवान पडकडल्याशिवाय आमची ही टीम राहणार नाही कोल्हापूर महापालिकेचा महापौर हा पहिला महापौर हा शिवसेनेचाच असेल अशी आम्ही तुमच्या समोर या ठिकाणी सर्व शपथ घेतो आपला हात आमच्या पाठीशी असा सदैव राहावा कोल्हापूर जनते तुझ्या मनामध्ये असणारे प्रेम विकास कामाच्या रूपातून आपण आम्हाला मिळावं एवढी विनंती करतो आणि सेक्त अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका